या बुलेटिनची सुरुवात एका मोठ्या बातमीनं. काल दोन फास्ट लोकल शेजारून पास होताना लोकलच्या दरवाजात फुटबोर्डवरती उभ्या असलेल्या प्रवाशांच्या पाठीवरच्या बॅग घासल्या. यामध्ये 13 प्रवासी रुळावरती पडून अपघात झाला आणि मध्य रेल्वेकडून तसं सांगण्यात आलंय. यामध्ये 4 जणांचा मृत्यू झाला असून 9 जण जखमी झालेत. येथील दोघांची प्रकृती चिंताजनक असून त्यांच्यावर ठाण्यातल्या ज्युपिटर हॉस्पिटलमध्ये उपचार सुरू आहेत, तर इतर जखमींवरती छत्रपती शिवाजी महाराज रुग्णालयात उपचार सुरू आहेत. काल सकाळी 9:30ची वेळ होती. ऑफिसला पोहोचण्यासाठी फास्ट ट्रेन पकडण्यासाठी कल्याण डोंबिवली स्टेशनवरती तुफान गर्दी झाली. नेहमीप्रमाणे लोकल ट्रेनमध्ये प्रवेश मिळू न शकल्यामुळे काही जण रेल्वेच्या दरवाजात लटकत होते. कामावर वेळेत पोहोचण्यासाठी ही जीवघेणी कसरत कायमच मध्य रेल्वेच्या प्रवाशांना करावी लागते. पण मुंब्रा स्टेशनजवळ एक घातक वळण आहे. या वळणावरती कल्याणहून CSMT कडे जाणारी आणि CSMTहून कसाराकडे जाणारी फास्ट लोकल पास होत होती. या वळणावरती दोन्ही लोकल अगदी जवळून पास होतात. या पॉइंटवरती फास्ट लोकलमध्ये एक झटका बसतो असं प्रवासी सांगतात. नेमक्या याच ठिकाणी दरवाज्यात उभ्या असलेल्या प्रवाशांची बॅग शेजारच्या ट्रॅकवरील कसारा लोकलमधल्या फुटबोर्डवरच्या प्रवाशांच्या बॅगेला घासली आणि नको तेच घडलं. तर एकीकडे दृश्य आपण बघतोय, रेल्वेच्या बाहेर फेकले गेलेले काही प्रवासी हे रुळावरती पडले होते. 4 जणांचा यात मृत्यू झालाय, 9 जण जखमी झालेत. तर दुसरी आपण दृश्य ही ॲनिमेटेड बघतोय, कशा पद्धतीने ही घटना घडली असावी. दोन लोकल एकमेकांसमोरून पास होत असताना या प्रवाशांच्या बॅग घासल्या आणि काही प्रवासी हे रेल्वे ट्रॅकवरती पडले. तर मध्य रेल्वेनं मुंबईमध्ये येणाऱ्या लाखो प्रवाशांना आठवड्याचा पहिला दिवस अगदी धक्का देणारा ठरला, कारण सकाळी 9च्या सुमारास कल्याणहून मुंबईकडे निघालेल्या प्रवाशांवरती मुंब्रा स्थानकाजवळ संकट ओढावलं आणि या दुर्घटनेमध्ये 4 प्रवाशांना आपला जीव गमवावा लागला. या घटनेमुळे मुंबईकरांची जीवनवाहिनी अर्थात लाईफलाईन ही डेथलाईन बनल्याचं बघायला मिळालं. आमचे प्रतिनिधी अजित मांढरे आपल्यासोबत आहेत. अजित, काल ही घटना सकाळी 9च्या दरम्यान घडली. ही घटना कशी घडली, काय झालं हे आपण सगळ्यांनी बघितलं. मात्र हे खूप डेंजरस आहे असं म्हणावं लागेल. आणि त्यानंतर आता काय प्रतिक्रिया एकूणच उमटतायत सर्वसामान्यांकडनं सुद्धा आणि राजकीय नेते मंडळींकडनं काही आज मोर्चे वगैरे सुद्धा निघणार आहेत.
नक्कीच, काल जी घटना घडली त्याच घटनास्थळी म्हणजे मुंब्रा रेल्वे स्थानकाच्या जवळ मी उभा आहे आणि तुम्ही जर पाहिलं तर हा तो स्पॉट आहे. काल जेव्हा ही घटना घडली त्यावेळेस या सगळ्या पट्ट्यामध्ये हे दोन ट्रॅक जे आहेत त्या ट्रॅकच्या मध्ये हे सगळे जे प्रवासी आहेत ते पडले होते. 13 प्रवासी एकूण जे आहेत ते पडले. त्यामध्ये 2 महिला ज्या आहेत त्या महिला डब्यातून पडलेल्या आहेत आणि सगळ्यांना इथपर्यंत आणून ठेवलेलं. जी महिला पडली होती इथे, हे बघा, इथे अजून रक्त पडलेलं आहे आणि त्या महिलेला तिथून पुढे त्या प्लॅटफॉर्मवर 4च्या टोकाला तिकडे नेलं गेलं. ही घटना घडली याच्याबद्दल वेगवेगळे तर्क लावले जात आहेत. काल रेल्वेच्या टीमनं या दोन्ही ट्रॅकमधलं माप घेतलं, नेमकं माप किती आहे आणि अपघात कसा होऊ शकतो. सांगितलं जात आहे की दोन्ही म्हणजे जी रेल्वेतून जात होती आणि म्हणजे दिव्या दिशेने जाणारी रेल्वे आणि मुंबई दिशेने जाणारी रेल्वे, त्यामधले प्रवासी जे आहेत त्यांच्या बॅगा एकमेकांना लागल्या आणि त्यामुळे घटना घडलेली आहे. असं जर झालं असेल तर ही घटना नेमकी कशी घडलेली आहे याच्याबद्दल अनेक मग प्रश्नचिन्ह उपस्थित केले जातील. कारण मुंबईतून प्रवास करणारे प्रवासी जे आहेत ते कधीच बॅग जी आहे ती मागे लावत नाहीत, नेहमी बॅग पुढे लावतात. ही बघा, ही आता प्रवासी आहे मुंबईतला, यांनी बॅग जी आहे ती पुढे लावलेली आहे. मागे कधीच कोणता प्रवासी बॅग लावत नाही, कारण का चढताना त्रास होतो आणि आतमध्ये जाता येत नाही. सर्वात महत्त्वाचं म्हणजे की जर बॅग ती मागे लावली तर आपण डोरवरती असलो तर आपल्याला तिथं मागचं पोल बिल आहे त्या पोलला लागून बॅग अडकून आपण पडण्याची भीती असते. हा एक मुद्दा झाला. ट्रॅकचं अंतर झालं तर दोन ट्रेनमध्ये जवळपास दोन ट्रॅकमध्ये जवळपास 9 फुटाचं अंतर आहे आणि या 9 फुटाच्या अंतरामध्ये ज्यावेळी दोन्ही बाजूने ट्रेन जातील एकाच वेळी त्यावेळी साधारणपणे 6 फुटाचं अंतर दोन्ही ट्रेनमध्ये राहील. म्हणजे कितीही जरी दोन्ही ट्रेनमधले प्रवासी जे आहेत त्या हे समोरासमोर आले तरी तशी घटना घडू शकत नाही, असं देखील काही काल एक्सपर्टचं म्हणणं होतं. सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे ही आत्ताची सकाळची वेळ आहे. यावेळेस कर्जत कसारा या लाईनवरून मुंबईला चाकरमानी कामाला जातात, त्यामुळे त्या ट्रेनला गर्दी असते. पहाटे 5 वाजल्यापासून गर्दी असते. पण याच वेळेस जर मुंबईवरून कुठे ट्रेन जात असेल दिवा साईडला किंवा कर्जत कसारा साईडला, तर त्या ट्रेनना अजिबात गर्दी नसते. त्यामुळे त्या ट्रेनचे प्रवासी बाहेर तिथे लटकत होते का, हा देखील मोठा प्रश्न आहे. आणि हे कारणं सांगितली जात आहेत. म्हणजे कुठेतरी रेल्वे प्रशासनाने स्वतःचा जो भोंगळ कारभार आहे, ज्याच्यामुळे सगळी घटना घडलेली आहे, त्याचा खापर प्रवाशांवर फोडला जात आहे. शार्प टर्न आहे, टर्न रेल्वेचा नॉर्मली I type किंवा थोडासा झुकलेला असतो, पण हा डायरेक्ट सी टाईप टर्न आहे. याबाबत मुंब्रा रेल्वे प्रवासी संघटना असेल, त्याच पद्धतीनं दिवा प्रवासी संघटना असेल, यांनी अनेक वेळा पत्रव्यवहार केलेले आहेत. तुम्हाला आता दाखवतो बघा, ही आता वेळ झालेली आहे 6:58ची, पण तरी देखील लोक तुम्ही जर पाहिले, प्रवासी पाहिले तर गेटवर लटकलेले आहेत. ही मुंबईची लाईफलाईन आहे आणि याच्यामध्ये गर्दीमध्ये लोकांना जाणं भाग आहे, त्यांना वेळेवर पोहोचायचे आहे. किती झालं तरी आपण वेळेवर का आपण पोहोचू शकत नाही का, अशा अनेक मग त्यांना तिथे उत्तर द्यायला लागतात. बघा, हे सगळे ट्रेनमध्ये तुम्ही जर पाहिलं असेल तर अजूनही लोकं जी आहेत ती लटकताना दिसत आहेत. आणि ज्या पद्धतीनं ही सगळी घटना घडली आहे इथं, हे बघा, इथं पुढे 6:59 झालेले आता ट्रेन आलेली आहे. हा लगेचचा डबा आहे. इथं बघा, इथे माणसाला आता ही कुठून ट्रेन आली असेल, ही ट्रेनमध्ये माणसाला घुसायला एकच माणूस घुसू शकतो. ही सकाळची वेळ म्हणून तरी एका दुसरा माणूस इथे घुसतोय. ही जर पुढे अजून वेळ गेली, 7 नंतरची वेळ गेली या ट्रेन येतील, इथल्या मुंबईच्या लोकांना आतमध्ये घुसायला पण जागा मिळत नाही. आणि कळवा असेल, दिवा असेल, त्या लोकांना अजिबात ट्रेनमध्ये जायला जागा मिळत नाही. तर ही परिस्थिती आहे. कालची घटना घडली, कालची घटना ताजी होती, असं असताना देखील लटकून प्रवास करणं प्रवाशांना भाग पडतंय, लटकून प्रवासी प्रवास करतायत. हेच या सगळ्या घटनेमागे आपण पाहिलं तर नेमकं कोण शिकतंय आणि कोणाला शिकण्याची गरज आहे हा देखील मोठा प्रश्न आहे. आणि ही घटना झाली ह्याचा आता तपास होईल, ह्याच्यावरती अभ्यास केला जाईल, या सगळ्या गोष्टी चारी बाजूने तपासल्या जातील, चारी बाजूने त्याच्यावरती जे तज्ज्ञ आहेत ते काम करतील आणि नंतर एक निष्कर्ष काढतील. पण जीव गेलाय तो 12 जणांचा, जीव गेलाय, माफ करा, जीव गेलाय तो 4 जणांचा आणि याच्यामध्ये जवळपास साधारणपणे 9 जण जे आहेत ती गंभीर जखमी झालेले आहेत.
बरोबर
त्यापैकी एक जण जो आहे, 2 जण जे आहेत त्यांच्यावरती ज्युपिटर हॉस्पिटलमध्ये तिथं उपचार सुरू आहेत आणि 7 जण जे आहेत ते आता आउट ऑफ डेंजर आहेत. कोणाच्या हाताला लागले, कोणाच्या पायाला लागले, कोणाच्या कमरेला लागले, कोणाच्या डोक्याला लागलेले आहे. त्यांच्यावरती कळवातल्या छत्रपती शिवाजी महाराज रुग्णालयामध्ये तिथं उपचार सुरू आहेत, त्यांच्यावरती ऑपरेशन केले जाणार आहेत. तर अशा रीतीने ही परिस्थिती आहे की जरी घटना घडल्या, अशा अनेक घटना घडल्या, रोज ट्रेनमधून पडून किमान सेंट्रल रेल्वे असेल, वेस्टर्न रेल्वे असेल आणि हार्बर रेल्वे असेल किंवा ट्रान्स हार्बर असेल, किमान 5 लोकांचा पडून रोज मृत्यू होतोय. पण असं असताना देखील शेवटी आपल्याला कामाला जायचंय, आपलं कामाला गेलो नाही तर आपलं उदरनिर्वाह कसा होईल, कशा रीतीने आपलं घर चालेल, मुलांच्या फी असतील, आईवडिलांचं औषध असेल, घराचे हप्ते असेल, अशा अनेक जबाबदाऱ्या या चाकरमान्यांवरती असतात आणि त्याच्यामुळे कुठेतरी आपण कोणत्याही गोष्टी तडजोड करता कामा नये अशीच ही सगळी भूमिका असते. म्हणून गर्दीतून घुसून आता आणखी एक ट्रेन आली आहे, त्या ट्रेनचं देखील तुम्हाला दाखवतो दृश्य की ट्रेन जी आलेली आहे ती साधारणपणे मुंबई छत्रपती शिवाजी टर्मिनसला चाललेली आहे आणि ही ट्रेन कुर्ला, ही ट्रेन जी आहे ती अंबरनाथून आलेली आहे. बघा अजूनही बघा दृश्यमध्ये दिसतं तुम्हाला लोक बाहेर लटकलेली आहेत. कालची घटना ताजी होती, त्याच ठिकाणी फक्त ट्रॅक आहे तो 3 आणि 4 नंबर.
बरोबर आहे अजित. सकाळी 7 वाजता जर इतकी गर्दी असेल, ही परिस्थिती असेल तर सकाळी 9 वाजता काय परिस्थिती असेल याचा आपण अंदाज लावू शकतो आणि काय घडलं असेल. तर मुंब्रा रेल्वे अपघातामध्ये 4 प्रवाशांचा जीव गेला आणि या अपघाताच्या घटनेनंतर रेल्वे प्रशासनाला जाग आली. अपघातानंतर रेल्वे बोर्डाच्या अधिकाऱ्यांची तातडीची बैठक झाली. या बैठकीमध्ये लोकल ट्रेनला स्वयंचलित दरवाजे बसवण्याचा निर्णय घेण्यात आला. या निर्णयानुसार जानेवारी 2026 पासून स्वयंचलित दरवाजे असलेल्या नॉन एसी लोकल ट्रेन मुंबईकरांच्या सेवेत दाखल होणार आहेत. स्वयंचलित दरवाजांसंदर्भातला निर्णय जाहीर झाल्यानंतर ट्रेनमधली खेळती हवा कमी होईल अशी चर्चा सुरू झाली. मात्र नॉन एसी ट्रेनच्या स्वयंचलित दरवाजांकरता विशेष डिझाईन केलं जातं. यानुसार दरवाजे आणि छतावरती व्हेंटिलेशनसाठी विशेष व्यवस्था करण्यात येणार आहे.